पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 अखत्यारीमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये बेकायदेशीर अंमली पदार्थ विक्री करणारे पेडलर यांच्यावर कारवाई करण्यासाठी एक पथक तयार करण्यात आलं होतं. या पथकाला एक माहिती मिळाली होती की 3 संशयित इसम बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणार आहे. त्या बातमीची शहानिशा करण्यासाठी आमचे अधिकारी त्या पथकामधले त्यांनी तिथे सापळा लावलेला होता आणि सापळ्यामध्ये त्यांना 3 लोक संशयितरित्या आढळून आले. तर तिघांची त्यांनी 2 पंचासमक्ष झडती घेतली असती त्यांच्याकडे कोडेन फॉस्फेट सिरप नावाच्या बाटल्या मिळून आलेल्या होत्या. त्या संशयास्पद असल्याने लगेच त्याचा पंचनामा करून रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये 3 आरोपितांना आम्ही अटक केलेली आहे आणि त्यांना मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. आणि रीतसर आरोपी याच्यामध्ये सध्या तरी 3 आम्हाला दिसून आले. एक तोसिफ सुर्वे होता, एक लिंगराज आलगुड नावाचा आरोपी आहे आणि इरफान उर्फ मोहसिन इब्राहिम सय्यद असे 3 आरोपी याच्यामध्ये आहेत. सुर्वे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर इथे रेकॉर्ड आहे, चोरीचे वगैरे गुन्हे आहे आणि 2 आरोपी आहेत तर हे बाहेर राज्यातील आहे. त्याबाबत आता सध्या तपास चालू आहे आमचा.